बनवतो या चॅनलमध्ये स्वागत. आपण बनवतो आहे अंडा पुलाव. अंडा पुलाव त्याच्यासाठी 12 अंडे घेतले, 750 ग्रॅम तांदूळ घेतलेले हे बिर्याणीचे, आणि त्यासाठी 2 टमाटे घेतले, 3 कांदे असे चिरून घेतले मध्यम आकाराचे, 2 एव्हरेस्ट मसाला घेतला आहे, 1 कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, त्याच्यासाठी बटर घेतलेले आहे, 1 चमचा धना पावडर घेतली, 1 चमचा जिरा, 1 चमचा मोहरी, 1 चक्री फूल, 4 हिरव्या इलायची, अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट, हे बघा एवढी अशी कोथिंबीर घेतली आणि 3 मध्यम आकाराच्या लसणाच्या गड्ड्या घेतल्या आहे, एक एवढा असा आल्याचा तुकडा घेतला आहे, वाटाणे घेतलेले आणि चवीनुसार मीठ. आता आपण प्रथम अंडे उकडत टाकूया. वाटाणे घेतलेले हे बघा एवढे असे मुठभर असे वाटाणे घेतले. आता अंडे आपण उकडत टाकूया. 12 अंडे आपण उकडत टाकलेले. आता प्रथम आपण अंडे उकडून घेऊया. हे आता हे टमाटे कापून घेऊ, 2 टमाटे आणि कांदा बटरमध्ये ते व्यवस्थित बटरमध्ये कांदा आणि टमाटे लाल करून घेऊया. कढीपत्ता दाखवायचा, कढीपत्ता आहे त्याच्यात. हे बघा आपले अंडे आता उकडलेले आहे. आपण ते अंडे खाली उतरून थंड होऊ द्या पाणी आणि त्यानंतर अंडे आपण सोलून घेऊया. हे बघा आता आपण पातेलं तापून घेतले, त्यात आज आता बटर टाकून घेऊया, आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. आता तेजपत्ता, कढीपत्ता टाकून घेऊया, मसाले, कांदा लसूण मसाला 5-10 वाला पॅकेट ते टाकून घेतलं आपण. एव्हरेस्ट चिकन मसाला घेतला होता, 5-5 वाले 2 पुड्या ते टाकून घेऊया. मिरची हळद राहिली होती टाकून घेऊया, मीठ, कांदा टाकून घेऊया आता. त्याच्यानंतर टमाटे टाकून घेऊया. वाटाणा टाकून घेऊया. मसाल्याने तेल सोडलेले. आता आपण तांदूळ धुवून टाकूया. एक साईडला आपण पाणी गरम करून ठेवलेलं आहे. हे बघा असं मसाल्याने तेल सोडलेलं आहे. 3 चमचे मीठ टाकून घेतलेले आहे.
आपण स्वच्छ धुवून घेतले. आता ते तांदूळ टाकून घेऊया पातल्यामध्ये. हे बघा, आता आपण जे तांदूळ आहे ते टाकून घेतले. आता ते मसाला त्यात व्यवस्थित एकत्रित करून घेऊया आणि त्याच्यावर अंडे लावून घेऊया आपण तांदळावर. घेऊया आपण आता. जे पाणी आपण गरम करून ठेवलं ते टाकून घेऊया. आता ज्या हिशोबाने लागेल त्या हिशोबाने पाणी टाकायचं आहे. आता 15 मिनटं आपण गॅस मोठा करू. हे बघा, असं सर्व मसाले एकत्रित परत एकदा करून घ्यायचे आणि 15 मिनटं मोठ्या गॅसवर आता ते शिजून देऊया आपण. त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. तयार झालेलं आहे. त्याच्यातलं पाणी आटलेलं आहे बघ. व्यवस्थित असं अंडा पुलाव तयार झाला. आता तो थंड होऊ देऊया आणि खाली उतरून आपण ते थंड झालं का त्याची टेस्ट घेऊया. हे बघा मंडळी, आपला अंडा पुलाव आता तयार झाला आहे. आपण याची आता टेस्ट घेऊन बघूया कसं दिसतं. अतिशय भारी असा अंडा पुलाव तयार झालेला आहे. खायला एकदम मसाल्यांचा एकदम सुगंध दरवळतोय. तुम्ही एक वेळेस असा अंडा पुलाव एकदा जरूर तयार करून बघा आणि तो कसा लागतो ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मंडळी नमस्कार. आमच्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.